शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ करतोय याचं कारण आहे ऑक्टोबर छाटणीची पूर्वतयारी या संदर्भातला व्हिडिओ तयार करा असं खूप साऱ्या शेतकऱ्यांचे मला फोन आले, त्या अनुषंगानं आपण आजचा हा व्हिडिओ करत आहे. तर सगळ्यात प्रथम सर्व द्राक्ष बागायतदार बंधूंना येणाऱ्या सीझनसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, हा सीझन तुम्हाला खूप चांगला जावो आणि ह्या सीझनच्या माध्यमातून तुमची आर्थिक प्राप्ती चांगली हो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. तर परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण हे जे व्हिडिओ करतो हे तुम्हाला माहीत आहे, हे स्वामी समर्थ कृषी उद्योग आणि स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहेत. मित्रांनो मित्रांनो ऑक्टोबर छाटणी पूर्वतयारी म्हणजे नेमकं काय हे समजून घेणं सगळ्यात पै पहिल्यांदा गरजेचं आहे. तर आता खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं पानांचं आरोग्य हे ढासळलेलं आहे. म्हणजे काही बागेमध्ये चाळीस पन्नास टक्क्यापर्यंतच पानांची कार्यक्षमता चांगली आहे, काही बागेमध्ये याच्याहीपेक्षा जास्त पानांची कार्यक्षमता कमी झालेली आहे आणि काही बागामध्ये अजूनही खूप चांगल्या प्रमाणात पानांचं आरोग्य त्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने टिकवलेलं आहे. आता बागेची छाटणी घेत असताना काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्या बागेच्या छाटणीची तारीख जी तुम्ही फिक्स केली या तारखेच्या पंधरा दिवस अगोदरपर्यंत जरी तुमच्याकडं पानं गेली, म्हणजे समजून चाला की माझी छाटणी एक ऑक्टोबर आहे तर वीस ऑक्टोबरपर्यंत माझी पा एक ऑक्टोबरला जर मी छाटणी घेणार असेल तर साधारणपणे वीस सप्टेंबरपर्यंत माझी बागेची पानं टिकणं ही माझी गरज असणार आहे. आणि त्यानंतर पुढच्या दहा दिवसामध्ये समजून चाला की काही कारणानं माझी पानं डॅमेजही झाली तरीसुद्धा मला खूप काही मोठा त्याचा दुष्परिणाम भोगावा लागत नाही. त्यामुळं आता पानांच्या आरोग्याच्या बाबतीत ज्या शेतकऱ्यांना छाटणी एक महिन्यात घ्यायची आहे त्यांनी किमान पंधरा ते वीस दिवस त्यांची पानं सांभाळायची आहेत आणि त्यापेक्षा जास्त काळ ज्या शेतकऱ्यांना छाटणी घेण्यासाठी वेळ आहे त्यांनी मात्र छाटणीपूर्व किमान वीस दिवसापर्यंत तुमची पानं चांगली राहिली पाहिजेत अशा पद्धतीनं प्लॅनिंग करायचं आहे. मग हे प्लॅनिंग करत असताना आपण मागं ज्या पद्धतीनं सांगितलं की तुम्ही या कंडिशनमध्ये जर बोर्डोचा उपयोग केलात तर तुमचे पानं डॅमेज लवकर होतील आणि ते टाळण्यासाठी तुम्ही या फंगो जैविक बुरशीनाशकाचा उपयोग करा, ज्याच्यामुळं तुमच्या पानाचं जे क्षेत्रफळ जितकं डॅमेज झालं आहे त्याच्यापेक्षा जास्त ते डॅमेज होणार नाही. हा झाला एक भाग मित्रांनो. दुसरी तयारी जी आपल्याला करायची आहे ते सगळ्यात महत्त्वाची तण व्यवस्थापनाची आहे. तण व्यवस्थापन करत असताना पुन्हा तेच की मला माझ्या बागेची छाटणी कधी घ्यायची आहे त्याच्या अनुषंगानं पंधरा दिवस अगोदर मी माझ्या बागेला तणनाशकाची फवारणी घेईन, जेणेकरून बागेच्या छाटणीनंतर आणि बागेच्या फुटी बाहेर आल्यानंतर मला तणावर असणाऱ्या कोणत्याही किडीचा माझ्या बागेवर येणाऱ्या फुटीला त्याचा त्रास झाला नाही पाहिजे म्हणून मी तण व्यवस्थापन करून घेईल.
याचबरोबर बागेत पाणी कुठेही साचणार नाही व पाणी देण्यासाठी जे आपण ड्रीप सिस्टम वापरतो याची देखभाल हाही महत्त्वाचा विषय आहे.
यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण प्रत्येक वर्षी आपण द्राक्ष पिकामध्ये काम करत असताना छाटणीपूर्व मशागत करून घेण्याचं एक शास्त्र आहे आपल्याकडं. पण गेल्या दोन तीन वर्षातल्या पावसाच्या कंडिशन बघितल्या तर हे छाटणीपूर्व मशागत थोडी अडचणीची ठरू शकते. म्हणून सध्या मशागतीचा कोणताही विचार न करता तण व्यवस्थापनाचा विचार करा आणि जिथं तुमचा ॲक्टिव्ह रूट झोन आहे त्या एरियामधली जमीन भुसभुशीत होण्यासाठी तुम्ही होल्डरसारख्या औषधाचा जर उपयोग केलात तर तुमचा बोध हा भुसभुशीत होण्यासाठी मदत होईल, जेणेकरून मशागतीनंतर ज्या गोष्टी आपण साध्य करत असतो, जमिनीचं भुसभुशीत होणं असेल किंवा मातीमध्ये ऑक्सिजनच्या लेवल वाढवणं असेल, या गोष्टी साध्य करण्यासाठी तुम्ही बोधावरती म्हणजे जिथं ठिबकनं तुमचं पाणी पडतं हे तर होल्डर सगळ्यात पहिलं द्यायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या मुळीच्या एरियामध्ये माती मोकळी होईल, तिथं ऑक्सिजनच्या लेवल वाढतील, बोध भुसभुशीत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं बेसल डोस टाकायला पाहिजे का नाही टाकायला पाहिजे या बाबतीत सुद्धा मतमतांतर आहेत. माझं वैयक्तिक म्हणाल तर मी एक हलका बेसल डोस रिकमेंड करतोय, ज्याच्यामध्ये मी सिंगल सुपर फॉस्फेट, गांडूळ खत, एस ओ पी आणि मॅग्नेशियम सल्फेट या खतांचा उपयोग करतोय. आणि याच्याशिवाय गंधक जो बाजारामध्ये पन्नास किलोच्या बॅगमध्ये मिळतो हा प्रति एकर पन्नास किलो, अशा पद्धतीनं मी एक बेसल खताचा साधा हलका डोस छाटणीपूर्व किमान वीस ते पंचवीस द्यावा, वीस ते पंचवीस दिवस अगोदर द्यावा, अशा पद्धतीची माझी प्रॅक्टिस आहे. पण खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं किंवा एन आर सीचं सुद्धा असं मत आहे की तुम्ही बेसल डोसवर पैसे खर्च करायला नाही पाहिजेत, तर तुम्ही सध्याच्या कंडिशनला पानदेठ परीक्षण करून तुमच्या बागेमध्ये कोणत्या न्यूट्रिएंटची पातळी ही खालच्या बाजूला आहे हे समजून घेऊन त्या न्यूट्रिएंटची पातळी वाढवण्यासाठी तुम्ही काम करायला पाहिजे. जसं आता हा जो एक रिपोर्ट तुम्हाला दिसतोय याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फरच्या लेवल कमी दिसत आहेत, तर या शेतकऱ्यांनी जर मॅग्नेशियम आणि सल्फर दिलं त्यांच्या बागेला तर मॅग्नेशियम आणि सल्फरच्या ज्या जी लेवल कमी दिसते ती भरून निघेल आणि त्या बागेला परिपूर्ण पोषण मिळेल. दुसरी गोष्ट, जरी तुम्ही रासायनिक खतांचा बेसल डोस देणार नसला तरीसुद्धा या काळामध्ये तुम्ही ऑर्गॅनिक खतांचा उपयोग छाटणीपूर्व पंधरा ते वीस दिवस अगोदर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग ऑर्गॅनिक खतांच्या उपयोगामध्ये आपण काय करू शकतो, तर गांडूळ खताचा उपयोग आपण करू शकतो. मग शेणखत आत्ता न देता शेणखत आपण थोडा पाऊस कमी झाल्यानंतर द्यायला पाहिजे. ते कधी द्यायचं हे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर आत्ता सुरुवात करत असताना तुम्ही गांडूळ खत एकरी किमान एक टन आणि तुमच्याकडं मिळत असलेलं दुसरं कोणतं जर सेंद्रिय खत चांगल्या क्वालिटीचं मिळत असेल तर ते एक पाचशे किलो आणि पेंड जी बाजारामध्ये वेलग्रो नावाने मिळते, ही पेंड एक दोनशे किलो अशा पद्धतीचा डोस जर आपण आत्ता दिला आणि बागेच्या छाटणीच्या तयारीच्या दृष्टीनं आपण काम चालू केलं तर याचेसुद्धा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. त्याच्याशिवाय जसं आपण सांगितलं की पान देठ परीक्षण करून ज्या न्यूट्रिएंटच्या लेवल कमी आहेत ह्या न्यूट्रिएंटच्या लेवल भरून काढणं ही आपली पहिली प्रायोरिटी असेल. आता राहिला विषय की छाटणी घेत असताना किंवा छाटणीच्या अगोदर आपण कोणत्या पद्धतीनं काडी कशी छाटायची हे कसं ठरवायला पाहिजे, तर यासाठी मित्रांनो खूप जुनी जी प्रॅक्टिस आहे की खूप सारे शेतकरी आपल्या बागेतील एक पंधरा ते वीस अशा काड्या काढतात. यामध्ये खूप चांगल्या पाच काड्या असतात, मध्यम पाच काड्या असतात आणि एकदम किचनाट किंवा ज्याला आपण अजिबात सदृढ वाढ न झालेल्या अशा पाच काड्या असतात. अशा पद्धतीच्या पंधरा काड्या ह्या तुमच्या बागेतील प्रातिनिधिक नमुना म्हणून तुम्ही घ्यायला पाहिजेत आणि ह्या प्रातिनिधिक नमुना घेतलेल्या काड्या तुम्ही चांगल्या लॅबमध्ये टेस्ट करून घ्यायला पाहिजे आणि त्या टेस्ट रिपोर्टनुसार तुम्ही तुमच्या बागेच्या छाटणीचा प्लॅन करायला पाहिजे. आता हे टेस्ट रिपोर्टमध्ये बऱ्याच वेळेला तुम्हाला काही गोष्टी प्लस मायनस दाखवल्या जाऊ शकतात. त्याच्या अनुषंगानं सुद्धा म्हणजे एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की लॅबमध्ये तुमच्या काडीमध्ये खूप चांगली गर्भधारणा दाखवली, ज्यावेळी तुम्ही बाग छाटताय त्यावेळी वातावरण चांगलं होतं, पण बाग छाटल्याच्या नंतर जर सलग पाऊस लागला तर तुम्हाला दाखवलेले घडसुद्धा जिरण्याची शक्यता आहे. किंवा लॅबमध्ये जर तुम्हाला माल कमी दाखवला पण बाग छाटल्याच्या नंतर तुमच्या बागेला जर चांगलं वातावरण मिळालं तर तुम्हाला कमी दाखवलेला मालसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आलेला बघायला मिळू शकतो. आणि अशा पद्धतीची खूप सारी उदाहरणं आहेत मित्रांनो. याचबरोबर आत्ता ज्या भागामध्ये ज्या छाटण्या झालेल्या आहेत त्या छाटणींचा जर विचार केला तर या शेतकऱ्यांच्या एप्रिल छाटणी ही फेब्रुवारी महिन्यात घेतली गेलेली होती, म्हणजे यांच्या काडीला खूप चांगलं ऊन मिळालेलं आहे आणि त्यामुळं आत्ता छाटणी झालेल्या सर्व बागेमध्ये मालाची परिस्थिती खूप चांगली दिसत आहे मित्रांनो. माझ्या मते फेब्रुवारी महिन्यात किंवा मार्च पूर्ण महिना आणि एप्रिल दहा तारखेपर्यंत जिथं छाटण्या झालेल्या आहेत इथं शेतकऱ्यांना खूप काय अडचणी येतील असं वाटत नाही. पण एप्रिल दहाच्या नंतर आणि ज्या भागात पाऊस जास्त पडला, म्हणजे आता पंढरपूरसारख्या भागात एप्रिल दहा नंतर जरी छाटणी असेल तरी त्यांच्याकडे पाऊस कमी आहे. इंदापूर बोरी या भागात जरी दहा एप्रिल नंतर छाटणी असेल तरीसुद्धा तिथं पाऊस कमी आहे. पण आमचा भाग सांगली जिल्ह्याचा काही भाग ज्यात वाळवा, मिरज, Tasgaon आणि नाशिकचा काही भाग याच्यामध्ये पाऊस जास्त पडला, इथं फक्त बागेच्या मालांना काही अडचण येते का हे छाटणीनंतर किंवा पुढं जशा छाटण्या जातील तसं आपल्या लक्षात येईल. पण त्याच्यापूर्वी ज्या बागायतदारांना छाटण्या घ्यायच्या आहेत यांनी सगळ्यात पहिल्यांदा काडीची मॅच्युरिटी किती झाली आहे हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. काडीची मॅच्युरिटी समजून घेण्यासाठी एखादी काडी तुम्ही घेणं आणि ती या चित्रात दाखवली या पद्धतीनं कट करणं आणि त्याच्या आतमधला जो पीत आहे तो पीत किती डार्क खाकी झाला आहे हे समजून घेणं, म्हणजे त्या काडीच्या आतमधला पीत जेवढा डार्क खाकी झाला असेल तेवढं समजून झालायचं की आपल्या काडीची मॅच्युरिटी ही चांगल्या पद्धतीनं झाली आहे. आणि हा पीत जर फेंट डा फेंट खाकी झाला असेल तर छाटणीसाठी अजिबात गडबड करायची नाही. मित्रांनो, काही गोष्टी यावर्षी समजून घ्या. ह्या वर्षी तुम्ही छाटणीला गडबड करून पुढं नको ते धोके पत्करण्यापेक्षा तुम्ही थोडा वेळ घ्या, बागेच्या आरोग्याचं काळजी घ्या आणि काडीच्या प्रॉपर मॅच्युरिटीच्या वेळेलाच तुम्ही छाटणी घ्या. यावर्षी तुम्ही द्राक्षे आणलीत की तुमचे पैसे होणार आहेत, फक्त तुमच्याकडे द्राक्षे असणं ह्या वर्षी अत्यंत गरजेची गोष्ट आहे. याचबरोबर मित्रांनो, जे इत्रेलच्या बाबतीत पण खूप सारे मतमतांतर आहेत. आता आम्ही ज्या व्हरायटीमध्ये काम करतो म्हणजे सुपर सोनाक असेल, एस एस एन असेल, आर के असेल, अनुष्का असेल, या व्हरायटीमध्ये आमचा पूर्वानुभव असं सांगतोय की आम्ही जर छाटणीपूर्व पंधरा ते वीस दिवस इत्रेल अगोदर मारलं आणि फ्लावरिंगच्या काळामध्ये जर पाऊस असेल तर आमच्या बागा गळकुजीमध्ये जास्त डॅमेज होतात, त्याची तुलना जर इत्रेल न मारलेल्या बागेबरोबर केली तर. पण एन आर सीचं सुद्धा मत असं आहे की तुम्ही बागेच्या चांगल्या फुटण्यासाठी किंवा फुटे एकसारख्या बाहेर पडण्यासाठी इत्रेलचा उपयोग करायला पाहिजे. पण हा इत्रेलचा उपयोग करत असताना पुन्हा एक वेळ मित्रांनो तुम्हाला तुमच्या बागेतील पानांचं आरोग्य समजून घ्यायचं आहे. तुमच्या बागेतील पानांचं आरोग्य किती चांगलं आहे, तुमच्या बागेतील पानांचं क्षेत्रफळ किती आहे आणि याच्यानुसार तुम्हाला इत्रेलचा डोस ठरवायचा आहे. आणि हा इत्रेलचा डोस ठरवत असताना याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत झिरो बावन्न चौतीस सोडून कोणतंही दुसरं खत मिसळायची गरज नाही. झिरो बावन्न चौतीस आणि इत्रेल याचा उपयोग ज्या शेतकऱ्यांच्याकडं त्यांचा पूर्वानुभव इत्रेल मारल्यानंतर सुद्धा त्यांची बाग गळ कूज मध्ये जास्त डॅमेज होत नाही किंवा त्याचं नुकसान होत नाही अशा शेतकऱ्यांनी किंवा ज्या व्हरायटी इत्रेलसाठी चांगला रिस्पॉन्स देतात, ज्याच्यामध्ये कलर व्हरायटी आहेत, या व्हरायटींना तुम्ही जर इत्रेलचा उपयोग केलात किंवा एक्सपोर्टमधल्या थॉम्सनसारखे व्हरायटी, टू क्लोनसारखे व्हरायटी, सुधारकरसारखे व्हरायटी, या व्हरायटीमध्ये जर तुम्ही इत्रेलचा उपयोग केलात तर तुम्हाला त्याचे चांगले परिणाम मिळतील, ना की इत्रेलचे जसे दुष्परिणाम आम्हाला भोगायला लागतात. म्हणजे इत्रेल मारल्यानंतर जर तीस दिवसानंतर वातावरण चांगलं असेल तर इत्रेलचा दुष्परिणाम दिसत नाही, पण इत्रेल मारल्यानंतर जर बागेच्या छाटणीनंतर तीस दिवसानं वातावरण खराब असेल तर इत्रेलचा परिणाम हा नक्कीच बघायला मिळतो. त्या बागेमध्ये तुलनेनं गळ आणि कूज वाढलेली दिसते. तर मित्रांनो, माझ्या हिशोबानं, माझ्या पद्धतीनं मला जे छाटणीपूर्व तयारी करायची आहे या अनुषंगानं हा आजचा आपण व्हिडिओ केला आहे. आता याच्यानंतर आपण प्रत्येक पाच ते सहा दिवसाला व्हिडिओ करत जाऊ, जेणेकरून ॲक्च्युअल छाटणी घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना एक गोष्ट कळाली की बेसल डोसमध्ये काय उपयोग करायचा आहे, जमीन भुसभुशीत करण्यासाठी कशाचा उपयोग करायचा आहे, न्यूट्रिशनची कमतरता तपासून घेऊन त्याची पूर्तता करणे, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते मित्रांनो बागेची छाटणी घेण्यासाठी काडीची तपासणी करून घेणं, येत्रेल वापरायचं का नाही वापरायचं हे ठरवण्यासाठी व्हरायटीचा विचार करणं आणि याच्यानंतर आपण आपल्या छाटणीची तयारी कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे किंवा कशी करायला पाहिजे याचा एक रोडमॅप तयार करणं. तर मित्रांनो, याच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्या मनात असणाऱ्या कोणत्याही प्रश्नाविषयी कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.